छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर पूनमचंद्र रूपा चव्हाण यांनी दिनांक एकवीस जानेवारीपासून अन्नत्याग उपोषण सुरू केलं आहे. रहाळपट्टी तांडा, तालुका छत्रपती संभाजीनगर येथील ग्रुप ग्रामपंचायतीच्या विविध कामांच्या तक्रारींवर सखोल चौकशी होत नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. गटविकास अधिकारी व सरपंच, ग्रामसेवक यांना वाचवण्याच्या हेतूने योग्य ती चौकशी केली जात नाही, असे पूनमचंद्र रूपा चव्हाण यांचं म्हणणं आहे. त्यांनी गटविकास अधिकाऱ्यांची विभागीय चौकशी करण्याची मागणी करत उपोषण सुरू केलं आहे. चव्हाण यांच्या मते संबंधित तक्रारींवर न्याय मिळवून देण्यासाठी प्रशासन अपयशी ठरलं आहे. ग्रामपंचायतीच्या कामांमध्ये अपारदर्शकता आणि भ्रष्टाचार असल्याचे आरोप चव्हाण यांनी केले आहेत.
कार्यालयासमोर अ, गटविकास अधिकारी यांच्या विरोधात अ, अन्नत्याग आंदोलन अ, चव्हाण साहेबांचं चालू आहे. दुसरा दिवस आहे आज. अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे त्यांना?
अधिकाऱ्यांना आत्ताच आम्ही संपर्क केला आहे, त्यांनी एक पत्रही दिलेलं आहे. अं, मला वाटतं की आज संध्याकाळपर्यंत त्यांच्याकडे अहवाल येऊन उद्या ते अं, पूनम चव्हाण जे उपोषणकर्ते आहेत त्यांना त्या चौकशीचा चौकशी लावल्याचं आदेशाचं पत्र उद्या त्यांना ते देतील. आणि मला असं वाटतंय की आपण थोडंसं आशावादी राहूयात की नक्कीच ते उद्या चौकशी लावून पूनमचंद चव्हाण यांना ते न्याय देतील अशी अपेक्षा आहे.
याच्या अगोदर पण यांचं आंदोलन झाले, त्यांना आश्वासन देण्यात आलं होतं हे सखोल चौकशी करण्यात येईल, तरी पण चौकशी झाली नाही. कुठेतरी अधिकारी याच्या मागं अ, चाल ढकलपणा करत आहे का?
नाही, काल त्या संदर्भातच चर्चा झालेली, तेही स्वतः कमिशनर साहेबांना भेटलेले आहेत. कमिशनर साहेबांनी सी ओ साहेबांना सुद्धा त्याचे आदेश करण्यासाठी आदेश दिलेले आहेत. तर विषय असा आहे की हा गोंधळ कार जो कारभार आहे गटविकास अधिकाऱ्याचा, हा कुठंतरी लपवण्याचा प्रयत्न तर ते करणारच आहे, कारण त्यांचं मरण त्यांना माहिती आहे की आता आपलं याच्यामध्ये आहे. आणि पूनम चव्हाण सारखे एक सामाजिक कार्यकर्ते जेव्हा एखादं उपोषणासाठी उठाव घेतात तेव्हा नक्कीच मला असं वाटतं की याच्यामध्ये ते न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
Three D news, Chhatrapati Sambhajinagar, Krishna Solat.